आता तेवढे बोकड लोक 21ले विकते कमीत कमी. श्रीमंत लोक आता मस्त काही मांडते विकते. 5-6 महिन्याचे बोकड लोक 10,000 12,000 विकते. आता का उपाय राहत नाही, देऊन द्यायला लागलं. करते का मग आता? बियाणे घ्यायला पैसे नव्हते ते काय नाही. एक इकलं, आता बाकीचे कोंबड्या मी इकून टाकतो, कारण तर खाणं परवडत नाही. इकून टाकतो आणि कसे आपले पैसे होते, शेतीच्या उपयोगी येते पैसे आपले. लई भाऊ बहीण म्हणते मटणाचा व्हिडिओ दाखवा, मटणाचा व्हिडिओ दाखवा, पण आम्ही काहून दाखवत नाही. नमस्कार मित्रांनो, हे बघा आत्ताच आम्ही बोकड इकलं. आता पैशाची कमतरता होती, शेतीचं काम धाम होतं, देऊन दिलं सस्त्यामध्ये 10,000त तेवढं मोठं बोकड. आता उपाय नव्हता आता. आता 7ले आणि 8ले लोक मागे, 10ले इकून टाकलं. हे बघा, उपाय नव्हता आता, गरजेले मोल नाही, द्यास लागते आता. बघा बघा, आता गरजेले मोल नाही, देऊन दिला 10,000त. पाहून घ्या हो बहिणींनो. आता लय दिवसापासून विकतो म्हणता, 7ले दे आणि 8ले दे म्हणे. आता आम्हाला कामं धामाची घाई आहे ना, कुठं पाहत बसते. सध्या पैशाची कमतरता तुम्हाला माहीतच आहे. शेतीचं काम आलं जवळ, विकून टाकलं 10,000 आले. मग अटकन नाही तर पाहिजे पाय अटकन. <laughs> हा हो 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 झालं. शियाला गोष्ट आहे आता भावा बहिणींनो, गरजेले मोल नाही, देऊन दिलं. खपीस नाही तर काय करते मग. त्यामुळं तेवढं मोठं बोकड आता या बकरीपेक्षा मोठं आहे, या बकरीपेक्षा जास्त होता अंगात. 14-15 हजार याची किंमत त्याची, कमीत कमी, जास्त पण कमी नाही. इकून टाकलं. हे बापू ठेवून दे पैसे, देऊन दिलं. ते खपेच नाही, पण किती दिवसापासून फरक पडत आहे. 7ले दे 8ले दे, खाटकं लोक कमी हे मागते का? होय, नवा नाटकं करते, सस्त्यामध्ये मागते खाटकं लोक. हे कोणते खाटकं लोक कोण हाताचे कुठले हो का? ठेवून दे, माहिती येते ठेवते मग. आता का उपाय नाही भावा बहिणींनो. आता कसं आहे भावा बहिणींनो, गरजेले मोल नाही. गरज पडली ना स्वस्त्यात देऊन द्यायला लागते. असं आता आमचं जीवन राहते, गोरगरिबांचं जीवन असंच राहते आता. मग आता उपाय नव्हता आम्हाला. हा करा तर जाऊ दे म्हणलं, आता देऊन टाकलं आता. आता हे बघा, आजपर्यंत एवढा उन्हाळा गेला आमचा, तर आमच्या कूलरले पाणीसुद्धा नव्हतं. आता आहे पाणी, परवा आणलं आम्ही, मोटर आणली, आता आहे पाणी. हे बघा, आजपर्यंत लावून दाखवतो तुम्हाला, पाणी ये का पा. आता पा, बटनवाले आलं पाणी. आता फक्त मी हा पंखा बंद करून ठेवला, तुम्हाला आवाज नाही येत म्हणून या पंख्यामुळं. आता चालू आहे पाणी. तर परवा आणलं पाणी. अशी कमतरता राहते आमच्या जीवनामध्ये. मग कोणाला पैसे मागायचे सांगा आता, कोण देते पैसे आजकाल, कोण देते पैसे सांगा आता. म्हणून आता हे सस्त्यामध्ये देऊन दिलं बोकड आमचं, उपाय नव्हता. आता आम्ही परवाच सांगितलं सुमित्राले. सुमित्रा म्हणे शेवटी जाऊ दे म्हणे, खपत नाही म्हणे, देऊन दे म्हणे 10,000. मी ठरवलं होतं, तरी पण मी प्रयत्न करून पाहिला, ते आले घ्यायले, केवढ्याला देते म्हणे, देऊन दे म्हणलं 10-12 हजार, त्याला पण देतो म्हणलं, किंमत जास्त होते म्हणे. त्याला स्पष्टच सांगून दिलं मी, मला आता मी देत नव्हतो म्हणलं, मला आहे म्हणलं गरज आता, मला घ्यायचा आहे म्हणलं बियाणं. आधीच माझं होतं पोट दुखत, त्या पोटदुखीमुळे मी भांबावून गेलो होतो. त्याला डायरेक्ट सांगूनच दिलं मी, मला बियाणं घ्यायचं आहे म्हणून. हे माझी चूक झाली. मग त्यानं गोष्टी केल्या तेलुगू भाषेमध्ये, हो का बियाणं असं काहीतरी असेल असं, पण गोष्टी केल्या त्यांना तेलुगूमध्ये. मग त्यानं ओळखलं, याला आता गरज आहे, या आता देते. मग परवडत नाही म्हणे, स्वस्त का थोडा कर म्हणे, बरं जाऊ दे म्हणलं, त्याला बाळाला देऊन दे म्हणलं, बाळाला देतो म्हणलं. नाही म्हणे, परवडत नाही म्हणे. मग मला अकराला देतो म्हणलं, नाही परवडत म्हणे, थोडं कमी कर म्हणे. दाल घेतो म्हणे, पाय म्हणे, तुम्ही ते सांग म्हणे. जाऊ दे म्हणलं, देऊन देऊन दहा देऊन 10,000 म्हणलं, घेऊन देऊन दिलं जा. आता उपाय नाही का, कळते का आता जीवनामध्ये सांगा आता. आता कोल्ह्याले मोह गोड, आमच्याकडे एक म्हण आहे, कोल्ह्याले मोह गोड. अडला नारायण धरी गाढवाचे पाय. हा, एवढी त्रास जात नव्हता. आता बोलवणे झालं आपलं, घेणं देणं झालं, हा एक फोनही झाला घेणं. आणि कापूस का 10 क्विंटल कापूस झाला होता, फक्त 10.5 क्विंटल कापूस झाला होता. कामातही होणार आहे, जाऊ दे म्हणलं, विकून टाकलं बोकड. कळते का मग आता जीवनामध्ये? स्वस्ते द्यायला लागते वेळ पडल्यावर, वेळ प्रसंग आल्यावर स्वस्ते द्यायला लागते. मग तिथे आता सध्या आपल्या तब्येती खराब आहे. परवा 12 वाजेपासून पोटदुखी आहे, तर 1 वाजता मी माझ्या सोबत्याला फोन लावला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोह सोबती आहे, आयुर्वेदिक तज्ज्ञ आहे, त्यांचं नाव रवींद्र पेंजरकर. तर त्यांनी मला आयुर्वेदिक उपाय सांगितला, त्यांचा उपाय केला मी, पोट बसलं माझं. रात्रभर पोटदुखी, कालपर्यंत पोटदुखी मोह.
त्या मागे परवा वावरात गेलो होतो मी, आऊत वाहिलं होतं, तापातच आऊत वाहिलं होतं. तेव्हा मी मले वाढलं होतं ब्लड प्रेशर भयानक. तेव्हा पण पोट दुखायला लागलं तर आज पण मग पोटही दुखत आहे. काल संध्याकाळी पण पोट दुखलं. काल संध्याकाळी गावामध्ये काम होतं, होतं जेवण, तर मी गेलो. म्हणजे आमच्या बाया स्वयंपाक राहते, आता हे पाणी आलं पाहिजे म्हणून स्वयंपाक करते, तर मी थोडंसं जेवलो कारण तर पोट दुखे. आज थोडंसं बरं वाटतं आहे, घरी आता आपण कुठे गेलो नाही. तर अशी आता गोष्टी राहते जीवनामध्ये, कधी वेळेवर पैसे भेटत नाही म्हणून पटकन आता जाऊ दे म्हटलं, इकून टाकला 10,000. आता ते बोकड 10,000 इकायचं जोगतं नव्हतं. कमीत कमी 12-13 महिन्याचं बोकड होतं ते, का जास्त होतं का नाही जास्त, पण कमीत कमी 13-14 तरी हजार त्याची किंमत पाहिजे होती. पण गरजेला मोल नाही, द्यायला लागलं, इकून टाका लागलं. काही लोकांचं कसं आहे, लोक टाईटपणा धरते, त्यांच्याकडे पहिलेच पैसे राहते, खपन तर खपन नाही तर नाही खपन म्हणते. आता कसा लागला पावसाळा, आता पावसाळ्यामध्ये कोठे नेला ते बकऱ्या, बकरे काही जगत नाही, बकरे उपाशी घरी येते. त्या वर्षी 7 नग बकरी मिल्या आणि पुन्हा गेल्या वर्षीच्या आदल्या वर्षी 7 नग बकरी मिल्या, 14 नग माझ्या बकरी मिल्या. काहून किती गेला मग पैसा या जीवनामध्ये. तर अशी पैशाची कमतरता आहे, ते जाऊ दे म्हणलं, देऊन दिलं सत्यामध्ये. नाही तर हे मागं नाही का होळीमध्ये त्याच्यापेक्षा लहानचं बोकड होतं, कमी वयाचं बोकड, 10,000 एक भाग, म्हणजे 10.5 10.75 हजारालेच कापलं समजा ते बोकड. तर चांगलं परवडलं ते बोकड, तेवढं नाही परवडलं. त्याचं किती मांस पडलं होतं लोकाले, एकेका भागामध्ये 1.5-1.5 किलो मांस गेलं होतं. तशामध्ये आता हा आताचं बोकड आहे, एका माणसाले 500 रुपयामध्ये 2 किलो मांस जाते, 2 किलो मांस, 2 किलो जास्त पण कमी नाही जात नाही, असं ते बोकड होतं इकडं. जाऊ दे म्हटलं, आता काय उपाय नाही राहत. मग आता 500 रुपये तुम्ही समोर तुम्ही सांगा बरं, 250 रुपये किलो राहते का बोकडं? पण ते आमचं बोकड 200 ते 250 रुपये किलो पडलं. जिवंत बोकड 150-200 पडलं. पाहा आता गोष्ट आमच्या बोकडाची, 50-55 किलो होतं का जास्त होतं का किलो ते बोकड. आता कसं आहे, गरजेले मोल जात नाही, देऊन द्या लागते. आता पावसाळा लागल्यामुळे आता चाल जागा नाही, बकरे उपाशी मरते, घरी बकरे उपाशी येते, घरी बकरे उपाशी येते. मग कुठे जगवायचं, कसं जगवायचं हे आता मनाले प्रश्न पडते. जागे जोगे राहत नाही. आता श्रीमंत तर कसं आहे ते आपले का म्हणते, गहू मऊ मांडते, तयार पाडते, विकून टाकते. 5-6 महिन्याचं बोकड 10-12 हजार विकते काही लोक. आमचं आता 12 महिने झालं तरी स्वस्त खपते, कारण ते चारीच राहत नाही. वावरामध्ये ते कसा कोणता चारा आहे, आणि जो आहे ते लोक घेऊन पडते चारा आमच्या वावरातला. आणि आमच्या काकाने झाडे उपटून टाकले. लोक कोणी नेऊ देत नाही. आता घरी बी लोक घेऊन पडते, आमचाही घेऊन पडते, लोकांचाही घेऊन पडते, पण तसं आम्हाला जमत नाही. आम्ही कोणाचं आणत नाही. आम्हाला जास्त वेळही भेटत नाही चारा मारा आणायला. आमच्याच लागत लोक घेऊन पडते. चाराला न्यावं तर तिथं कोणती जागाही नाही. आमच्या गावात कोणते जंगलं जुंगलं काहीच नाही. आणि ज्याचं आपण नेतो मला तिथं नुसतं पडस आहे. त्यामुळे बकरे काही व्यवस्थित जगत नाही. अशी आता कंडिशन राहते. जाऊ दे म्हणलं, सुमित्रा गेली आता कामाला, मी घरीच आहो. रात्रभर मग पोट दुखेचा. काही काही लोक विकते चांगले बोकडे असले तर, बियाचे बोकडे असले तर 18-20 हजार, 21 हजार, 21 हजार विकते काही लोक. पण आमच्याकडे नाही तसं. संधीचा फायदा घेणारे लोक आमच्याकडे. स्वस्त विकून टाका लागते. इच्छा तर नव्हती, विकून टाकलं. जाऊ दे म्हणलं. आता सुमित्रा जाऊन आहे कामाले. मग पोट दुखत होतं, मी होतो घरी, मी कुठंच नाही गेलो. आता हवा लावून थोडंसं बसलो होतो हवा लावून. आता आला तो बोकडवाला. भाव बहिणींनो, आता आली सुमित्रा. सुमित्रा जवळ दिले पैसे. आपल्याला कसं वाटते आता इकडे बोकडचा?
बेकार वाटते. आता एवढं मोठा बोकड 10 हजारांनी निवड.
उपाय नाही आता.
11,000 तरी काय आता.
आता तेवढे बोकड लोक 20ले, 21ले विकते कमीत कमी. श्रीमंत लोक आता मस्त काही मांडते विकते. 5-6 महिन्याचे बोकडे लोक 10,000 12,000 विकते. आता आपलं ते किती दिसत होतं ते बोकड? हा.
12 महिन्याचं होतं जास्त.
हां, जास्त होतं. आता काय उपाय राहत नाही, देऊन द्यायला लागलं. करते का मग आता? बियाणे घ्यायला पैसे नव्हते ते काय नाही.
बियाणे घ्यायला पैसे नाही, काही नाही.
हो ना, तेच म्हणतो. आता का इकलं ते इकलं. होय. हो नको आता नाराज. आता उपाय नाही. गरजेले मोल नाही राहत का?
एवढं मोठं बोकड.
त्या दिवशी तर आपण ठरवून टाकलं होतं. आता हे बघा मित्रांनो.
11,000आले दे म्हणलं.
किती?
11 तरी हजाराले. 1000 रुपये म्हणलं.
आता आपले जेवढे आपण विकले आजपर्यंत बोकरे बकरी स्वस्त्यातच दिले आपण, पण उपाय राहत नाही आपल्याला ना. 2-4 हजार आपण स्वस्त्यात देऊन येतो. लोक लागत मस्त कमावते पैसे. जसे एक दोन बोकड्या का ते कमवते मस्त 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 काही खालून घालून. आता आपलं एक कोंबडं मागं वाया गेलं, फेकून दिलं. आता बाकीचे कोंबडे मित्रांनो आम्ही विकले आता. हे बघा, आता घरात आलं तो एक कोंबडं. आता पाच कोंबडे होते आमच्याजवळ. एक कापलं होतं, ते फेकलं आम्ही काही कारणानं, व्हिडिओसुद्धा काढला होता. एक इकलं, आता बाकीचे कोंबडे आम्ही इकून टाकतो, कारण तर खाणं परवडत नाही. इकून टाकतो आणि कसे आपले पैसे होते, शेतीच्या उपयोगी येते पैसे आपले. जाऊ दे म्हणलं. आता अशी आता गोष्ट. आता लई भाऊ बहिणी म्हणते, मटणाचा व्हिडिओ दाखवा, मटणाचा व्हिडिओ दाखवा, पण आम्ही काहून दाखवत नाही?
तुम्ही समजा आता काहून दाखवत नाही आता. दाखवू नंतर, दाखवू आता कधीतरी. सुमित्रा होणार नाराज. आता उपाय नाही. करते का आता सांगा आता तुम्ही आता. मित्रांनो, व्हिडिओ येथेच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, bell icon all notification click करा. आमच्या व्हिडिओच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.